नवी मुंबईतील भूमिपुत्रांनी गरजेपोटी बांधलेली दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस पर्यंतची घरे नियमित करण्याचा निर्णय घेऊन दोन वर्षे उलटली तरी राज्य सरकारने याबाबतची अंतिम अधिसूचना न काढल्याने येथील प्रकल्पग्रस्तांची नाराजी आहे. ती ओळखून बेलापूरच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी पुन्हा याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून याविषयी आठवण करून दिली. यामुळे विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या तोंडावर पुन्हा एकदा हा विषय ऐरणीवर आला आहे. स्थानिक आगरी कोळी प्रकल्पग्रस्तांनी कुटुंब कबिला वाढल्याने शासनाने नवी मुंबईसाठी संपादित केलेल्या आपल्याच जमिनीवर ही गरजेपोटीची घरे बांधली आहेत. ती कायम करण्याची मागणी अनेक वर्षांपासून होत असून याविषयी आमदार मंदाताई म्हात्रे यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनात लक्षवेधी सूचना मांडून शासनाचे लक्ष वेधले. त्यानंतर दोन वर्षापूर्वी ही घरे नियमित करण्याची घोषणा एकनाथ शिंदे यांनीच नगरविकास मंत्री असताना केली होती. तसेच प्रकल्पग्रस्तांच्या हरकती, सूचना आणि अडचणी ऐकून त्यांच्या अंमलबजावणीसाठीचा मसुदा पाठवण्याची सूचना केली होती. मात्र वर्ष उलटून देखील सिडकोने तो न पाठवल्याने गेल्या वर्षीसुद्धा दिनांक सहा जून दोन हजार तेवीस पर्यंत पाठवण्याचे आदेश पुन्हा सिडकोला देण्यात आले होते. मात्र शिंदे यांनी केलेल्या घोषणेला दोन वर्ष उलटून गेली तरी अद्याप त्यांची अधिसूचना निघालेली नाही. यामुळे आमदार मंदा म्हात्रे यांनी पुन्हा मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून याबाबत आठवण करून दिली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.